आज शहात्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात सकाळी साडेसात वाजता राष्ट्रध्वज फडकवून आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेशी, महापालिका उपायुक्त, इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. यासमयी अग्निशमन दल, सुरक्षा दल, स्थानिक पोलीस दल व एम एस एफचे जवान यांनी संचलन करून राष्ट्रध्वजाला सलामी दिली. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या चौदा गुणवंत सफाई कर्मचाऱ्यांचा महापालिका आयुक्त व उपस्थित इतर अधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू प्रदान करून सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त महापालिकेच्या जुन्या डोंबिवली पूर्व विभागीय कार्यालयाच्या प्रांगणातही ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिरिक्त आयुक्त दोन योगेश गोडसे यांनी ध्वजवंदन करून तिरंग्यास मानवंदना दिली. याप्रसंगी परिमंडळ दोनचे उपायुक्त अवधूत तावडे, माजी पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. त्यानंतर आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी कॅप्टन विनयकुमार सचान यांच्या स्मारकास पुष्पचक्र वाहून अभिवादन केले. यावेळी कॅप्टन विनयकुमार सचान यांचे बंधू तसेच महापालिका अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि नागरिक उपस्थित होते. डोंबिवली पूर्वेतील दत्तनगर चौक येथील दीडशे फुटी उंच ध्वज फडकावून महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी ध्वजवंदन केले. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हर घर संविधान ही संकल्पना सर्व मिळून राबवू आणि संविधानाचे पालन करून देशाला पुढे नेऊ असे सांगत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांना तसेच नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गोकुलजी आणि परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांचीही समयोचित भाषणे झाली. यासमयी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, इतर माजी पदाधिकारी, महापालिका अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.